लक्ष्मण पापडकर.
बर.
मग त्यांनी आम्हाला सगळं बघतात. पाणी आल्यावर घरातली व्यवस्था, खाण्याची पिण्याची, सगळं आम्हाला बरं वाईट कमी जास्त सगळं बघतात. आम्ही त्यांनाच मत देणार.
बर.
आमची जेवणाची सुविधा करते ती आणि आमची दवाखान्याची जेवणाची सुविधा करते ती. सगळ्या आमच्याकडे लक्ष देतात, रात्र रात्र आमच्यापाशी जागतात ते.
बर.
त्यांच्या चळ्याच्या दिली का आंब्याच्या दिली का सरकुलीच्या दिली आम्हाला माहिती नाही ते.
बरं.
आम्ही तर पंढरपुरात श्यामलताईला देणार आहे निवडून.
करायचं आता?
कसं मनाचं करायचं?
वाटतंय.
आमच्या मनात एकच विचार, लक्ष्मण भाऊ.
लक्ष्मण.
नगराध्यक्ष करायचं श्यामलताईला.
बर.
एवढाच आमच्या मनात विचार आहे.
बर.
कमल जिंदाबाद, आजपासून नाही, जन्मल्यानंतर.
बोलायची गरज नाही, काय काम करून दाखवतात की आमच्या, आम्ही सांगेल ते.
तेवढ्यापुरतंच येते ते मतापुरते, बाकीचे काय, बाकीचं आम्हाला कुठं बसला काय खाल्लं पिल्लं काय आम्हाला विचार पाचार करतच नाही ते आमचा. तर त्यांनी उमेदवारी दिली पण तुम्ही आम्हाला येरेवारी काय हेच केलं नाही ना, आमची सेवाच काय करत नाही, आम्हाला बघतच ना. आम्ही कुठल्या बी गोष्टीत कुठल्या बी याच्यात झालं तर आम्ही भाऊकडे जातोय.
आम्हाला तर सध्याला म्हणलं तर कमळच फॉर्मला आहे सध्याला म्हणलं तर.
बर.
हा, कमळाशिवाय तर सोडत नाही कुठं म्हणलं तर.
आम्ही पसंत प्रचार करतो.
व्यासनारायण झोपडपट्टी येथे आपण जेव्हा इथं आलेलो आहोत, काही महिला इथं संध्याकाळची वेळ आहे आणि जसं म्हणतो की आपण शिळोप्याच्या गप्पा, आणि खरं तर हे जे स्लम एरिया आहे किंवा झोपडपट्टी आहे, इथं कसं असतं की गावाकडच्यासारखं वातावरण असतं. महिला संध्याकाळच्या वेळी निवांत गप्पा मारत एखाद्याच्या ठिकाणी बसतात. अशा काही महिला आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊया की निवडणूक चालू आहे त्या संदर्भात आपण काय ताई, तुम्ही राहायला कुठं आहे?
इसनारायणमध्ये.
इथंच आहे का?
हा, इथंच.
बरं. नाव काय म्हणायचं तुमचं?
अनुसया गणेश सलवदे.
बरं बरं. निवडणूक लागली आहे, तुम्हाला काय कानावर येत असेल का?
हा, माहिती आहे ना.
कोण कोण आहेत निवडणुकीला उमेदवार?
श्यामलताई.
अजून?
परिणिता भालके.
अजून?
बाकीचे आहेत पण त्यांचे
बाकीचे आहेत पण त्यांची नावं काही चर्चेत नाहीत. बर बर बर. तुमच्या ह्या भागामध्ये काय वाटतं तुम्हाला, कसं कसं होईल वाटतंय?
चांगलं आहे, पहिलंच चांगलं झालं आमच्या भागात ह्या.
बर.
त्यामुळे आता आम्हाला विचार करायची गरजच नाही.
बर. विकास वगैरे म्हणतात ते काय आहे?
हो, सगळं चांगलं आहे इथं.
रस्ते वगैरे?
हो, चांगलं आहे इथं. पहिले काहीच नव्हतं, ह्यांनी चांगले केलेत.
बर. कुणी?
प्रचार मालकाने.
बर बर बर. काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे? हे आता तुम्ही दोन उमेदवार सांगितले, त्यापैकी कुठलं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
काय नाही, श्यामलताई निवडून येणार.
येणार आहे?
हा, 100% हा, फिक्स.
फिक्स झालं तुमचं? होय.
हा.
पण प्रणिताताई तर म्हणतात की मला जनतेने उमेदवारी दिली आहे आणि हे, त्यामुळं मला मी निवडून देतील जनता. पण
कुठल्या जनतेने दिली? त्यांच्या इथल्या दिली असेल इथल्या.
कुठल्या?
त्यांच्या चळ्याच्या दिली का आंब्याच्या दिली का सरकुलीच्या दिली आम्हाला माहिती नाही ते.
बर.
हां, आम्ही तर पंढरपुरात श्यामलताईला देणार आहे निवडून.
होय. बर.
भाजपाला देणार.
बर. काय असं वाटतं तुम्हाला श्यामलताईंना निवडायचं?
का तर त्यांनी केला नाही विकास इतक्या दिवस.
हां.
20 वर्षापासून त्यांचं चालू आहे इथं वार्डात काम चालू असते त्यांचं.
होय.
त्याच्यामुळे 100% ते येणार.
होय.
काय नाव ताई तुमचं, काय नाव आहे? नुसतं नाव सांगा की.
पूजा दत्ता जाधव.
बरं जाधव ताई, मला एक सांगा, तुमच्या ह्या झोपडपट्टीत काही समस्या आहेत का? काय अडचणी आहेत का? पाण्याची असेल, रस्त्याची असेल, सगळ्या सोयी केल्या.
कशाच नाही, समजा सोयीत आहे आम्हाला. हा.
बरं, पूर येतो त्यावेळेस व्यासनारायण झोपडपट्टीचं सगळ्यात आधी नाव पुढे येतं.
हा.
पूर आला का नाही, पाणी येतं झोपडपट्टीत, मग त्यावेळेस कसं कसं करता तुम्ही?
कसं कसं म्हणजे समजा भाऊच करतात.
कोण?
शिरसच भाऊ.
होय, बर. सगळ्या सुविधा तुम्हाला पुरवतात?
हा, समजा हा समजा पुरवतात त्यांनीच.
हा, ते आपण बघितलेलं आहे. ताई, तुमचं काय नाव म्हणायचं?
माझं मंजू वाघमारे.
बरं, व्यासनारायण झोपडपट्टीत राहता ना तुम्ही?
हा, व्यासनारायण झोपडपट्टीत.
ह्या झोपडपट्टीचं पूर आलं की ह्या झोपडपट्टीचं पहिलं नाव समोर येतं, पेपरमध्ये येतं, बातम्यांमध्ये येतं, पूर आलं की पाणी येतं इथं.
हा.
त्यावेळी कशी परिस्थिती असते तुमची?
कशी परिस्थिती म्हणजे पाणी येतं या, आमची आपदा उठते तर आम्हाला नेंबर सहकार्य करतात, घेऊन जात्यात आणि आम्हाला कुठं तर ठेवत्यात, शाळा वगैरे बघून तिकडं ठेवत्यात. आमची जेवणाची सुविधा करतात ती आणि आमची दवाखान्याची जेवणाची सुविधा करतात ती. सगळ्या आमच्याकडे लक्ष देतात, रात्र रात्र आमच्यापाशी जागतात ती आणि आमची सेवा भरपूर करतात ती.
बर बर. आता जे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचं निवडणूक लागली नगरपालिकेची, काय वाटतं तुम्हाला, कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहित आहे ना.
कोण कोण आहे?
श्यामलताई आहेत आणि भालकेचे आहे ते.
बर.
प्रणिताताई.
बर, कोणाचं पारडं जड वाटतंय सध्या, कोण मजबूत वाटतंय?
आम्हाला श्यामलताई मजबूत वाटते.
बर, तुम्हाला श्यामलताई पाहिजे?
हा.
कशा पाहिजे म्हणजे?
कशा पाय म्हणजे आमचं आज 35 वर्ष होत आलं आम्ही इथं आहे. आम्हाला मुलं नसतापासनं तेव्हापासून इथं आहे, पण आमच्या इथं माती म्हणजे झाडी होती. आम्हाला रात्रीच्याला 6 वाजल्या तर भीती वाटत होती.
बर.
तर निंबरनं आमचा एवढा विकास करून दिलेला आहे लक्ष्मण भाऊनं.
हां हां हां. आज आपण बघतोय सगळीकडे पेविंग ब्लॉक वगैरे टाकलेले आहेत, सगळे रस्ते केले आहेत, गटारी केले आहेत.
भाऊने टाक केलेले आहेत.
बर, बर.
हा, भाऊनं आमचे सगळे धूळमुक्त केले.
Okay okay. दिदे, काय नाव तुझं?
मोनाली गणेश खरे.
राहायला कुठं आहे?
एस नारायण झोपडपट्टी.
तिथंच आहे का? बरं, मतदान आहे का इथं तुझं?
हाय.
बरं, कसं कसं वाटतंय तुला? तू तरुण आहेस, काय वाटतं तुला?
चांगलं वाटतं. लक्ष्मण भाऊ हे आम्हाला सगळ्यांना बघतात चांगलं.
बर बर.
पूर आला की मदत करतात, जेवण देतात, दवाखाना बघतात.
बर, सगळी एकच बोलते ती, काय पाठ बीट केलंय का तुम्ही?
नाही नाही, ते आहे ते सांगतोय की
जे आहे ते सांगताय, पाठ नाही केलेलं?
नाही नाही.
बर. का जी, किती वय म्हणायचं?
60.
60 वय. बर, इथं कधीपासून राहताय?
लय दिवसापासून आहे.
होय. बर बर बर. ते इलेक्शन लागले?
हो.
ऐकलं असेल काय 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 काय?
ऐकलं की.
बर, काय काय ऐकलं?
ती टाका म्हणते टाकायचं.
ही बी टाका म्हणतोय, ती बी टाका म्हणतोय.
सगळं टाका म्हणायचं.
मग कसं करायचं आता?
जगाचं ऐकायचं आणि मनाचं करायचं.
महिला मंडळ बरंचसं इथं आहे. आणि ताई, काय तुम्हाला बोलायला येत नाही? बर, बोलताय आणि बोलायला येत नाही म्हणताय.
हां. तुम्हाला
अहो, आम्ही बोललो विचारा त्यांना किती बऱ्या बोललो.
व्यासनारायण झोपडपट्टीमध्ये बऱ्याच महिला आहेत, पण त्यातल्या काही बोलायला तयार नाहीत, काही बोलायला तयार आहेत, पण त्यांनी सांगितलं आहे, स्पष्टपणे सांगायला नकार दिलेला आहे. आपण बघूया आणखी. बरं, काय नाव म्हणायचं?
भागवत हेगडे.
बरं, राहायला कुठं आहे?
ईश्वरनारायणमध्ये.
इथंच?
हो.
बरं, मग मतदान इथंच आहे ना तुमचं?
हो, इथं.
बरं, काय वाटतंय निवडणूक ऐकताय?
चांगलं आहे. हो.
सगळी येते ते मतं द्या म्हणते ते, कोण कोण येते ते, काय कोण कोण आलं होतं?
हो. सगळ्या पक्षाचे लोक येतात.
होय, बरं. मग तुम्ही ठरवलं असेल काहीतरी?
होय.
बरं, काय ठरवलं आहे?
ठरवलं की आम्ही श्यामलताईला नगराध्यक्ष करायला ठरवले. तिन्ही आमची कमळाला मतदान आहे.
तिन्ही पण?
तिन्ही.
बरं, कोण कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे का?
उमेदवार आता
नगराध्यक्षाचे?
नगराध्यक्षाचे सगळे माहीत नाहीत, आमची फक्त माहीत आहेत श्यामलताई.
बरं, दुसरा समोरचा उमेदवार पण माहीत नाही तुम्हाला?
नाही.
बरं, म्हणजे तुम्ही दुसरा विचारच केला नाही काय असं वाटतंय?
काय नाही, काय नाही. आमच्या मनात एकच विचार, लक्ष्मण भाऊ.
लक्ष्मण भाऊ आणि नगराध्यक्ष करायचं?
नगराध्यक्ष करायचं श्यामलताईला.
बरं.
एवढंच आमच्या मनात विचार आहे.
बरं, आता मग हे असं एवढं ठामपणे तुम्ही ठरवलं म्हणल्यावर मला काही प्रश्न पडते, का बरं असं ठरवलं आहे तुम्ही? का दुसऱ्या माणसाकडे बघायचं नाही असं कसं काय? लोकशाही आहे ना आपली.
आपली कामं करणारी ते आहेत पहिल्यापासून. पूर आला, हे आला, आम्हाला झटणारी, नेणारी, आणणारी माणसं खाण्यापिण्यापासून आमची सगळी सोय करते.
कोण करतं ही सोय?
लक्ष्मण भाऊ.
बरं.
मग आपण दुसऱ्याचा विचार करणार कसं?
बरं बरं हां, बरोबर आहे की आपल्याला जी मदत करताय त्याचा स्वाभाविक आहे, कोणी पण तसंच विचार करणार आहे.
आपला विचार करता येईल त्याचा विचार आपण केला पाहिजे ना. हो.
बरं, कुठं राहिलाय महाराज तुम्ही?
मी <clears throat> इथे वेस्ट नारायण झोपडपट्टीमध्ये.
इथे राहता?
हां.
बरं.
इथे पाठीमागे.
बरं.
हां.
कुठे असता मग मंदिरात वगैरे कुठे?
मंदिरात मी राशीनला आहे.
राशीनला देवीच्या मंदिरात?
देवीच्या मंदिराजवळ भैरवनाथ मठ आहे.
हां हां हां.
तिथे पूजा करतो.
बरं.
आणि राहायला इथे आहे.
मूळची इथले का तुम्ही?
हां.
बरं.
मूळचे तेच मी.
बरं.
हां.
मग तुम्हाला मतदान आहे का इथे?
हां, आहे ना.
इथेच आहे का?
हां, इथे.
बरं, राशीनला नाही का?
राशीनला नाही.
हां हां हां.
मतदान इथेच आहे.
मतदान इथेच आहे. करून जाणार का कसं?
हा, मतदान करणार ना.
करणार ना?
मतदानासाठी आलो आहे.
मतदानासाठी आलाय खास तुम्ही.
yes.
बरं. काय वाटतं तुम्ही ऐकलंय का काय कोण कोण उमेदवार आहेत, काय ऐकलंय का?
ऐकलं नाही. आता ते तिघंजण उभं राहिले, आता रस्त्याने येत आहे तर रिक्षा बघून आलो.
बरं.
तिघंजण दिसले मला.
बरं. मग तुमचं कल कुणाकडे आहे, कुणाकडे झुकतंय तुमचा कल?
आता कल आता काय ते बघू आता जशी हवा.
हां हां हां. तरी पण नगराध्यक्ष पदासाठी काय अपेक्षित उमेदवार तुमचे कोण आहेत?
तरी पण काय हवा आता जशी हवा असेल ते बघू ना. हां.
कोणाची हवा दिसली तुम्हाला पंढरपुरात?
ना.
हवा कोणाची दिसली?
हवा तर आपली आहे जिथे आपल्या एरियामध्ये तर भाऊची.
कोणत्या भाऊची?
लक्ष्मण भाऊ.
बरं बरं बरं. त्यांच्या मिसेस उभ्या आहेत नगराध्यक्ष.
हां.
बरं, मग तुम्ही हवेच्या दिशेनं जाणार का कसं?
हां, <coughs> जातो ना.
हां.
हां.
हवेच्या दिशेनं जाणार. बरं.
स्पष्ट सांगू शकाल का कुणाला मतदान करायचं काय?
हे काय सांगू शकणार, सांगायची गरजच नाही ना.
गरज नाही.
हां.
बरं.
कमल जिंदाबाद, आजपासून नाही, जन्मल्यानंतर.
बरं.
हां.
तुम्ही पहिल्यापासून कमळाचे आहे?
हां.
बरं, मग काय विषय तुम्हाला विचारायची पण गरज नाही.
काय विषय नाही, आनंद आहे.
बरं.
खुश रहो.
ओके.
आनंद हो.
संध्याकाळचं चहा पाणी नाश्ता झालंय.
झालं की.
बरं बरं. काय निवांत गप्पा मारत बसलाय?
हा, बसले.
होय. भाभी पुन्हा आल्या तुम्ही, या पुढे पुढे या, पुढे या.
हा, या. बरोबर आहे.
बरं बरं बरं. तुम्ही मगाशी बोलला की हां बरं.
हो.
हां पुन्हा हां, तुम्ही सांगा काय वाटतंय निवडणुकीचं कसं कसं वातावरण आहे?
बरोबर असलं. हा. हम्म. कसं आहे दिसतंय की समोर तुम्हाला पण आणि आम्हाला पण.
नाही, मला दिसतंय, पण तुम्ही सांगा की तुमच्या तोंडानं.
काय आम्हाला श्यामलताई बऱ्या वाटते बघा.
श्यामलताई बरं वाटतं त्या कशा पाय बरं वाटतंय?
फार गोष्टीला सगळ्यात आम्हाला आहे ते त्यांनी.
अहो पण ह्या वेळेस बरं का पंढरपुरात कसली हवा आहे, तिकडं समोर जी उमेदवार आहे का नाही ते कोण आहे माहिती आहे का समोरचा उमेदवार?
हम्म. हम्म.
प्रणिता भालके. प्रणिता ताई.
आहेत की ते.
अहो ते म्हणते डॉक्टर आहे त्या, लय हवा आहे म्हणते त्यांची. आणि त्यांचंच भाषणात म्हणते की श्यामलताईला बोलता बी येत नाही, बोलत बी नाही त्या काय काय.
कशा आम्हाला कशा बोलतात, आम्ही काय गेलो आम्हाला सगळं सहकार्य करतात त्यांनी.
हां हां, बोलायची गरज नाही.
हम्म. त्यांना बोलायची गरज नाही, काय काम करून दाखवतात की आमचे, आम्ही सांगेल ते सगळ्या विषय आहे.
अच्छा, म्हणजे बोलण्यापेक्षा काम करतात ते ह्याला महत्त्व आहे त्यांच्या दृष्टीनं.
काम करतात. हा.
बरं बरं बरं
लोकांचे कुणाचे नाव घ्यायची नाहीत. श्यामलताई आम्ही सांगितल्यावर त्यांचं सगळं परिवार आमच्यासाठी झटतंय रातना दिवस.
बरं बरं बरं. तुम्ही कुणाचं नावच घेणार नाही, फक्त श्यामलताई.
नाही, कुणाचं नाव नाही, फक्त श्यामलताई.
अच्छा,
कुणाला वाईट पण म्हणायचं नाही, कुणाला चांगलं पण म्हणायचं नाही. श्यामलता.
गरज नाही, गरज नाही. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हम्म.
काय निवांत बसलाय?
बसले नाही म्हणता, आता मतदान आलंय.
हां, ही राहू दे माझ्यापाशी.
हा, मतदान आलंय.
हां
आपलं भाऊ लक्ष्मण भाऊ पापरकर यांचे त्यांनाच आम्ही मतदान टाकणार आहे.
हां, का बरं? तुम्ही तरी विचारायच्या आधी सांगितलं.
का बरं आमची सेवा करते ते आमचे, आता आम्हाला तेच बघते तर आम्हाला पुरात त्यांनी गाडी पाठवतात, गाडी आणतात, आमचं माल नेतात, आमचं सामान नेतात, आमची खाण्याची देखरेख करते ते, आमचं जे काय असेल ते आमचं सगळं त्यांनी बघते ते, म्हणून आम्ही त्यांना देणार आहे.
हं, बरं. समोर आहे ती की उमेदवार अजून बाकी
मग असले तर आता आमच्याकडे कोणी येतच नाही ते की, तेवढ्यापुरतंच येते ते मतापुरते, बाकीचे काय, बाकीचं आम्हाला कुठं बसला काय खाल्लं पिल्लं काय आम्हाला विचार पाचार करतच नाही ते आमचा तर.
का? बरं, उमेदवार कोण आहे समोर माहिती आहे का तुम्हाला?
उमेदवार काय त्यांच्या बायकोचं नाव आहे की बाय काय
बरं, नवऱ्याचं सांगा, जाऊ द्या.
हे आहे की लक्ष्मण भाऊ पापरकर शिरसट.
नव नव पुढचं त्यांच्या विरोधातला उमेदवार.
त्यांच्यावर कोण आहे काही माहीत नाही मला त्यांचं, पण आमचं जे आहे ते आम्ही टाकणार आहे बघा.
होय, मग त्यांना मत टाकायचं म्हणल्यावर त्यांचं काय चिन्ह आहे ही तर माहिती आहे का तुम्हाला?
त्यांचं चिन्ह आहे की ते हे गुलाब काय आहे ते कमळ, कमळाच टाकायचं आहे.
हां, बरं बरं बरं.
हां.
समोर का नाही भगीरथ दादा माहिती आहेत का?
भगीरथ दादा होय होय हां हां, भगीरथ दादा.
भारत नानाचे मुलगा आहे. भारत नानाची सून उभारली आहे निवडणुकीला.
हो, राहिले ते त्यांनी.
श्यामलताईच्या समोर आहे त्या विरोधात. बर, मग त्यांना काय त्यांचं काय वाटतं का?
आम्ही कोणाचं
ते म्हणतात ते आम्हाला जनतेने उमेदवारी दिली म्हणते ते.
जनतेने उमेदवारी दिली, पण तुम्ही आम्हाला येरेवारी काय हेच केलं नाही ना. आमची सेवाच काय करत नाही, आम्हाला बघतच ना. आम्ही कुठल्या बी गोष्टीत कुठल्या बी याच्यात झालं तर आम्ही भाऊकडे जातोय. आम्हाला भाऊ असा आहे, आमचा भाऊ आमचे नडे हे काय असेल ते आमचं सगळं त्यांनी बघते ते ना.
बरोबर आहे, आपल्याला नडी अडीला जी मदत करते ती आपण धरणार की.
नडे आडीला मदत करते ती.
बरोबर आपण
आम्हाला टायमाला कुठं जर चाललं वाटत नाही तर आम्हाला बरं आहे का म्हणून विचारते ती.
बर.
आम्हाला त्यांचा तेवढा अभिमान आहे की आम्हाला त्यांना त्यांचा आम्हाला मोठेपणा वाटतोय.
होय.
आमच्या अंतकरणात तेच आहे ते.
बर. आणि ते ताई म्हणते त्या ते रस्ते खराब आहेत, धूळ उडते, खड्डे आहेत.
त्यामुळं आम्हाला अहो गुडघे इतका चिखल होता इथं, वाटाने पाऊस पडला तर आम्हाला मंडाला जायला येत नव्हतं.
हां. हां.
तसल्यात ना आम्हाला भावनं लाईटी दिल्या, रोड दिलं, नळ दिलं, पाणी दिलं, आमची सगळी सोय त्यांनी केली आहे.
हं. बर.
मग आता कोणार आम्ही भाऊच्याच मागं जाणार ना, आम्हाला भाऊच हे आहे ते, त्याच्यामुळे आम्ही भाऊकडे जाणार आहे.
हां, हां. बर, बर, बर. बर, बर.
हां, आम्हाला भाऊचा पाठिंबा आहे, आम्ही भाऊकडे देणार, आम्ही कोणाला
हां. बरं. आता काय अजून काय सुधारणा करायची अडचणी काय आहेत त्या का?
करतील की आता हे अजून हे रोड आहे तर ती दुसरं करतेली काय, आमची कामाची ह्याची त्याची काय तर सोय करतेली.
हं, हं.
जे गोरगरीब आहे तर त्यांना काय तर बघतेल देखतेल सगळ्यांना.
हं, हं. हं, हां, हां. पण श्यामलताई नगराध्यक्ष होणार आहे त्या म्हणताय तुम्ही. त्यांना ते समोरची लोक काय म्हणते ती माहिती आहे का?
होणार की.
श्यामलताईला काय बोलता येत नाही, काय नाही.
ना काय ना, ती पाठीमागे तिचा मुलगा आहे, तिची सून आहे, तिचा नवरा आहे, सगळे आहेत की सगळे त्यांची आता घराला पहिल्यापासून त्यांचे कुळीमुळे त्याच्यात गेले म्हणल्यावर त्यांनी येणारच की, तेच होणार आहेत की.
हं. हं, हं, हं. हं. बोलण्यापेक्षा काम केलेलं महत्त्वाचं नाही का?
हां, मग त्यांना का बोला ना ते, पण ती करणार करते ती, काय का असं पण करते ती.
आहे का नाही? हं. हां. बरं, बरं.
आमची एवढीच इच्छा आहे की भाऊ निवडून यावा ती असं.
बरं. कितवीला आहे भैया?
आत्ता मी 12वीला आहे.
बरं. नाव काय म्हणायचं?
युवराज माने.
माने?
नाही.
होय. बरं, बरं. वय किती आहे आपलं?
वय 19 चालू आहे.
मग आत्ताच मतदान आलेलं दिसतंय. पहिलंच मतदान असेल हे तुमचं.
पहिलेच मतदान. हां,
आहे का नाही? पहिलंच मतदान असेल. यादीत नाव घातलं का?
घातली.
घातलंय ना? बरं. काय वाटतं आता निवडणूक चालू आहे, कसं कसं होईल वाटतंय?
आम्हाला तर सध्याला म्हणलं तर कमळच फॉर्मला आहे सध्याला म्हणलं तर.
बरं.
हा, कमळाशिवाय तर सोडत नाही कुठं म्हणलं तर. इथं आलं तर खाली म्हणलं पाणी आलं तर पूर परिस्थिती म्हणलं तर ती भाव लक्ष्मीताई ती बघते ती.
हां, हां, हां.
लक्ष्मी सरकार एवढं बघते ती.
हां, हां.
मग ही अख्खी गल्ली म्हणलं तर त्यांच्या तर चालते, दुसरं कोणी तर काही चालत नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां. पण पाणी आल्यावर तर बाकीचे पण येतेच की. भगीरथ दादा ही येत नाहीत का पाणी आल्यावर?
कोण येत नाहीत, कोण कोण येत नाहीत.
होय. बरं.
बरं.
लक्ष्मी येते इथं फक्त, भाऊ येते फक्त, दुसरं कोण येत नाही.
काय काय करते भाऊ येऊन इथं नुसतं काय करते?
पूर परिस्थिती समजा बघते ती, लोकांना घर देते वर पाणी आलं तर
राहण्याची व्यवस्था ही जेवणाची.
जेवण समजा बघते ते.
हां हां हां
2 टाइम 3 टाइम जेवण असतं वर आल्यावर.
बरं.
वर आल्यावर हां.
पण ही तुमची जी राहताय त्या गल्लीत रस्ते वगैरे आहेत का? रस्ते, ड्रेनेज, पाणी येतं का?
रस्ते
प्यायला पाणी आहे का?
समजा सोय, पाणी सोय पाहिजे, ड्रेनेज सोय आहे, लाईटी सोय, समजा सोय आहे.
अजून काय करावं लागेल आपल्या?
तर काय करायचं गरज नाही सध्याला, समजा करून ठेवलेलं आहे भाऊ.
सगळं करून ठेवलंय आणि काय लागलं पुढं तर करायला?
हा, समजा केलेलं आहे. काय लागलं तर सांग, करेल, करतेच लगे.
सांगितलं की लगेच बरं, ठीक.
सांगितलं करते, करते लगे.
राम राम.
राम राम.
काय असं कट्ट्यावर बसायला भारी वाटतंय आहे का नाही?
होय.
दारात संध्याकाळची वेळ आहे.
संध्याकाळी वेळ.
झालं चहा पाणी?
झाले की.
बरं, काय मग?
काय बरं आहे, निवांत आहे.
निवडणूक लागली आहे.
होय.
आहे का तुम्ही निवडणुकीच्या बरं बरं बरं.
आहे की.
काय कोण कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे का नगराध्यक्ष पदाचे?
आता नगराध्यक्ष आपले पापरकर आहेत.
बरं, अजून?
अजून आपले हे आहे ती, सॉरी.
बोला की काय.
काय बोला.
आठवून सांगा कोण आहे समोर उमेदवार अजून?
आपले उमेदवार हे ती बालकीची आहे ती परत अजून.
अ?
बालकीची आहे ती.
हां हां बरं बरं. मग आता हे तसे 5 उमेदवार आहेत, पण मुख्य दोनच आहेत, हे दोन लढत आहे दोघांमध्ये. मग कसे होईल वाटतंय?
आपले उमेदवार म्हणजे एकच पापरकरच.
बरं.
एक नंबर.
का बरं?
कारण सगळे त्यांचंच आपलं.
बरं.
हां, पहिल्यापासून आम्ही त्यांनाच देतो.
होय, पहिल्यापासून?
पहिल्यापासून.
बरं, लक्ष्मण भाऊ असेल, विक्रम भाई असेल.
लक्ष्मण हो.
हां, बरं बरं बरं. मग भालकेची काही इकडे येत नाही ती का मग?
अजिबात येत नाही.
मत मागायला पण येत नाही?
नाही नाही.
बरं.
मत मागायला बी येत नाही, काय बघत बी नाहीत.
काय बघत नाही ती? काहीच बघत नाही ती?
काहीच बघत नाही.
पाणी आलं तर तेव्हा भगीरथ दादा आलती की इथं?
येऊन नुसतं बघून काय उपयोग आहे? आता काय ते केलं पाहिजे ना.
हां.
नुसतं येऊन काय बघून काय उपयोग आहे?
काय करायला पाहिजे? तुमचं काय मत आहे, काय करायला पाहिजे होतं?
म्हणजे काय तर लक्ष दिलं पाहिजे, कारण उचला बिचलायचं काय आहे, गोर गरिबांना लक्ष दिलं पाहिजे.
हां हां हां.
हो.
घरात पाणी गेले त्याला मदत केली पाहिजे.
मदत केली पाहिजे.
कोण करतं मग मदत तुम्हाला? सरकार करतं का?
लक्ष्मण भवन पापरकर करतात येऊन. हां.
हां, स्वतः?
स्वतः येतात.
बर बर बर. आणि असं पण म्हणते की रस्ते चांगले नाहीत, हे नाही.
कोण म्हणतात असं?
प्रणिताई म्हणतात भाषणात.
हे आता काम, आता सगळी कामं चालू आहेत ना, कामं चालू असल्यामुळे तो होणार ना खराब. परत काय होईल घे चालू.
बरं. कोण करणार हे रस्ते ही ती? मग शहराचा विकास कसा करणार कोण?
आता शहराचा विकास कोण लक्षच करणार ना, शासन करणार. निवडून आम्ही कोणाला देणार, ह्यांना देणार. मग हे काय असेल ते करणार, करणार.
निवडून दिल्यावर करणार. बरं. आजपर्यंत झालेल्या विकासाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एखादा पापरकर मेंबर आपले परत हे आहे ते परिचारक.
हां हां बरं, मतदान करायचं म्हणलं तर कसं कसं कुणाला करायचं वाटतंय तुम्हाला?
आम्ही पसंत प्रचार करतो.
काय लोकांशी चर्चा करत करत आपण आता व्यासनारायण झोपडपट्टीतून पार अगदी नदीपाशी आलेलो आहे आणि नदीच्या कडेचा हा जो वातावरण आहे अतिशय संध्याकाळची वेळ असल्यामुळं प्रसन्न वाटतंय. आणि काही आजी इथं बसल्यात. काय आजी, नदीच्या कडेला निवांत?
काय नाही बरं.
बरं बरं, या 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 जरा.
भावनं केलं राहायला इथं तर इथंच राहिलो.
कुठं राहिलाय?
हे काय जरा.
इथंच आहे काय? होय, मग निवांत बसताय होय.
हा, निवांत बस.
बसतोय आम्ही इथं.
बरं, झालं स्वयंपाक पाण्याला लागायचं नाही आता?
निवांत लागायचं की तुमचे कामं झाल्यावर लागायचं.
हां. कोणाची कामं?
या अशी तुमची आमाच्याकडे येतो की.
काय काम करता तुम्ही?
आम्ही जातोय नदीला पैसे हुडकायला.
होय, बर बर बर.
नाही, पैसे हुडकून खातोय आता मागं चालू 4 वाजता.
होय होय होय.
हां, काय करायचं?
गावते तर गाव पहिलं पैसे.
गावतोय की 10-20 रुपये.
पहिलं कसं होतं माहिती का, एसटी चालली नदीवर की पैसे टाकायचे लोक.
पहिले लय गावते.
आता तेवढं प्रमाण दिसत नाही, कमी झाले आहे का नाही?
हां, नाही नाही, तेवढं दिसत नाही.
बर बर.
लय लोक हुडकते, मग काय आहे तर
हां हां हां. बर, करायचं काय मग?
करायचं नेमकं म्हणजे काय आता आपल्याला दाखवायला अजून नीटनेटकं पाहिजे तेव्हा करायचं
म्हणजे
जे आपल्याला
काय.
हां
समजतं पाण्या पुरात कशात कुठल्या व्यवस्थित त्याला आपण बघायचं त्यालाच.
हां, तुम्हाला जी मदतीला येतं आहे त्याला करायचं. कोण येतं मदतीला?
हाय आता आमच्या मनात आहे ते आम्ही करणार.
बर बर बर. तुम्ही म्हणताय मनात आहे ती करायचं. कोण आहे मनात?
मनात आम्हाला भाव आहे लक्ष्मण पापडकर.
कोण भाऊ? बर.
मग त्यांनी आम्हाला सगळं बघतात. पाणी आल्यावर घरातली व्यवस्था खाण्याची पिण्याची सगळं आम्हाला बरं वाईट कमी जास्त सगळं बघतात.
हां,
आम्ही त्यांनाच मत देणार.
बर. पण लक्ष्मण भाऊ उभारलेत का कोण उभारलंय माहिती आहे का तुम्हाला?
आम्ही लक्ष्मण भाऊचंच नाव घेतो.
होय, बर बर बर.
हां,
आमचं तीच म्हणणं आहे.
तुमचं आणि तीच म्हणणं आहे?
हां, तीच म्हणणं.
बर.
हां, एकच आम्ही आहे समधी.
हां,
जी एक जण बोलायचं समधी जण एकच कर.
एक जण बोललं की सगळ्यांनी तीच बोलायचं, असं कसं असतंय?
चिन्ह कंबाळा, कंबाळा आहे चिन्ह, कंबाळा.
प्रत्येकाचं मत वेगळं आहे की. काय कमळ कुणाचं चिन्ह आहे?
भाऊचं.
होय, बर. भाऊ काय नाव?
ज्योतिराम पोपट काळे.
काळे. राहायला कुठं आहे तुम्ही?
इथं खाली आहे.
बर, होय, इथंच आहे काय?
हां हां, इथंच आहे.
तिकडून आला असं नदीकडनं म्हणून?
नाही नाही, इथं नाही एवढ्यातच आता इकडं असा वळू इकडं.
बर बर. निवडणूक चालू आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे की.
बर, कसं कसं आहे निवडणुकीचं वातावरण काय आहे म्हणते तुमच्याकडं?
आता म्हणते ते मतदानाच कमळला द्या म्हणते ते मत.
हां, कमळ. तुमचं काय मत आहे? कोण उभारलं आहे निवडणुकीला?
आमचं आता ह्या तिथं आमच्या इथं आम्ही शिरशेटला हे करणार आहे आम्ही.
हां
कमलला नाही तर कमलाच.
हां, बोला.
हां, आम्ही कमलालाच मत करणार आहे.
कोण आहे कमळाचं?
तर कोण आता कमला आहे ते त्यांच्यासाठी आम्ही कमलाला मत करणार आहे, भावला.
छपाई करणार आहे पण.
का तर इथं नदीला आमच्या इथं पाणी आल्यानंतर त्यांनी आम्हाला लय सहकार्य केलेलं आहे.
हं,
जर त्या पाहिला त्यांनी आम्हाला लय हे केलेलं आहे.
हं.
आमचं कुटुंब हे सगळं आमचं सगळं त्यांनी सांभाळलेलं आहे. आम्हाला सगळं व्यवस्था केलेली आहे आमची, म्हणून आम्ही त्यांनाच मत करणार, सहकार्य करणार आहे आम्ही.
सहकार्य करणार. Okay okay okay.
हे मामा गाडा घेऊन आले, काय ऐकता गाड्यावर? होय, संपलं का मग?
संपलं.
खायपुरतं सुद्धा ठेवलं नाही तुम्ही?
नाही, संपलं सगळं.
बरं, काय नाव म्हणायचं?
बाळू कदम.
कुठं कुठं ऐकता?
नदीला.
नदीला इकडं वारकरी यात्रेकरू येते ते. होतं का धंदा पाणी बरं आहे का?
होतंय होतंय.
बरं. राहायला कुठे इथं?
ठीक आहे इथं.
तिकडेच आहे ना?
हां.
बरं. मतदान आहे?
मतदान आहे.
चालू आहे आता, 2 तारखेला मतदान आहे.
हो, आहे ना.
कसं कसं वाटतंय तुम्हाला वातावरण, कसं वाटतंय मतदान?
वातावरण काय कमळच येणार आहे.
कशामुळे येणार आहे?
कमळ त्यांचे कार्यकर्ते तसेच कमळ आहे सगळे.
आपलं आहे कमळ?
कमळ आपली श्यामलता शिरसाट.
श्यामलताई शिरसाट.
मग मग
मग ती भाजपच झाली की. <laughs> बर बर, कशा पाय पण मग तुम्ही दुसरं उमेदवाराचं नावच घ्यायचं
नाही, आता आमचे पूर्ण गल्लीचे भावच बघते सगळे.
अहो, 5 उमेदवार आहेत नगराध्यक्ष हां
असू द्या ना, किती 5 असू द्या 10 असू द्या, आमच्या गल्लीचे भाव सगळे पूर्ण बघते तिथं, त्यामुळे आमचे सगळं मग कमळला जाणार इथं.
हां जाणार.
हो.
भाऊ काय काय करते सगळे म्हणजे लक्ष्मण भाऊ लक्ष्मण भाऊ.
भाऊ काय करते म्हणजे पूर्ण आमच्या गल्लीत सगळे पूर्ण भावून बसवले आहेत.
होय.
गोरगरिबाला सगळ्याला इथं बसवलेलं आहे.
बर.
<clears throat> त्यामुळे त्या भावालाच मत पडणार आमचं. श्यामलताईला.
नुसतं बसवलंय बरोबर आहे, पण मग रस्ते
बसवले पण सगळं पूर्ण बघतात ना सगळे. रस्ते बिस्ते, पाणी बिणे, ड्रेने बिणे सगळी सोय केली तिने इथं.
होय.
मग
बर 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 बर. आणि आता मग पुढं अजून काय काय प्रश्न आहेत, पुढं काय काय करायला पाहिजे? आता काही घरं थोडी कच्ची आहे, ती नदीला पाणी आलं की पाणी घरात घुसतंय, मग त्याच्यावर काय?
आता ते करतील आता वर काहीतरी वर प्रत्येकाला जागा देतील, वर बांधून देतील कोणाला, ज्याला बाबा पुनर्वसन होईल कुठेतरी.
हां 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 किंवा पुनर्वसन होईल काय? हां हां. कोण करेल हे सगळं?
भाव करणार सगळे.
बरं बरं, ठीक. एकंदरीत जो हा व्यासनारायण झोपडपट्टी आणि नदीकडेचा जो भाग आहे या ठिकाणी आपण मतदारांची मतं जाणून घेत होतो आणि येणाऱ्या निवडणुकीविषयी त्यांचं काय मत आहे, त्यांच्याकडे ते कोणत्या दृष्टिकोनातून पाहतात आणि त्यांचे मुद्दे काय आहेत निवडणुकीचे हे पण पाहत होतो. बहुतांश हा कष्टकरी हातावर पोट असलेला समाज आहे, रोज कामाला जाणारा समाज असल्यामुळं यांच्या अपेक्षा फार कमी आहेत, परंतु त्या अपेक्षांना जो मदत करतो, त्यांच्या अपेक्षा जो पूर्ण करतो, त्यांच्या अडीअडचणीमध्ये जो मदत करतो त्या उमेदवाराला आपण मतदान करणार असल्याचं त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. तर काही मतदार किंवा काही लोकांनी आपल्याशी स्पष्ट बोलण्यास नकार पण दिलेला आहे. या निवडणुकीचा निकाल काय लागणार हे येत्या 3 तारखेला आपल्याला पाहायला मिळणारच आहे. या निवडणुकीच्या सर्व अपडेट घेण्यासाठी आपण पाहत राहा Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.